हॅलो मित्रांनो, welcome to my vlog. तर आज आहे मकर संक्रांत आणि मकर संक्रांतीला आमच्या Armori मध्ये नदीवर खूप गर्दी राहते. आम्ही दरवर्षी तिकडे जातो नदीवर आंघोळ वगैरे करायसाठी, चिवडा लाडू शेंगा गिंगा धरून. तर आज तुम्हाला आमच्या Armori ची मकर संक्रांत कशी होते तर दाखवते मी.
आणि तुम्हाला पण हॅपी मकर संक्रांती.
अबे सॉरी, मी नाही म्हटलं. हॅपी मकर संक्रांती सगळ्यांना. तर गाईज फायनली चाललो ना आता आम्ही नदीवर. तर आपण भेटू आता डायरेक्ट नदीवरती. तर गाईज फायनली आम्ही पोहोचलो ना आता नदीवर आणि तुम्ही पाहू शकता इथे किती सारे दुकान वगैरे लागले आहेत लायाचे. दोन चष्मा मला घेऊन दे. हा, घेऊन दे ना मला चष्मा. हा?
किती जाऊ भाऊ?
लाव ना.
किती जाऊ? 20 रुपये.
ओके माय, किती सुंदर दिसता होता ना. घेऊन दे ना,
गाण ठेवून
घेऊन दे ना यार. बरोबर तुम्ही नदीत जायच्या पहिले इकडं पैसे नाही आहेत म्हणतो.
हे वाला घेऊन दे ना.
चिक्की आहे ना,
पाय ना पैसे नाही म्हणते.
उपवासाला जमतेत ना.
इकडे पण खूप सारे दुकान लागले आहेत आणि इकडे पण खूप सारे दुकान लागले आहेत. आणि गर्दी पाहू शकता तुम्ही इकडे किती आहे. तर बुड्डे के बाल भी आहेत गाई विकासाठी. बुडगीचेच केस होत का जी हे? हा का बुडग्याच्याही होत?
अस्वलीचे.
अस्वलीचे होत. आमच्या घरापासून 2 किलोमीटर वर आहे नदी. हे बा इकडे पहा तुम्ही, सायकल बिकल ना सगळंच याच्याने येऊ शकता.
अरे झगडं ते चालले मस्त.
आणि मस्त झगडेही होतेत गाई जिकडं. आबा पण आपण कुठून जाऊन म्हणून?
नाही, तिथून जायचं मी ना.
हा
नाही, इथून इथून इथून
नाही, आपण रंग रस्त्यानं आलो.
समोरून इथून नाही जात आहेत हे, इथून जातात मुनी.
गाड्या काढ.
बापा व्हिडिओ शूटिंगच करत राहा तू.
हे कोण का भेटली काहीच मी ओळखलं नाही पण कोणाच्या बाई? हा
तुझी मैत्रीण ओळख आता.
नाव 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 तर सांग बाबा.
जाता येते ना.
जाऊ दे, मी नाही सांगत आता.
हे घे, कोण धने हे?
सांगू का? सांग, तू सांग बाई.
कोण हा?
जुवारी बाई नाही का?
कोणती कोणती जुवारी बाई?
हा चला समोर वा.
नम्रता बा.
आता ओळखलं, नम्रता. अरे पण आपण जाऊन खायचं ना. थांब धने, हे मस्त
डोंग्याने जावं लागते बरं.
अव डोंग्याने जाऊन गाड्या गाड्या आपल्या तिकडे आहेत तर.
ओ ना पैसे नाही आहे.
हो पैदल पैदल तेवढा दूर करणं.
तिकडे गाडी लावून, तिकडे गाडी लावून ना मग.
हो ना, मी काय म्हणतो गाडी तिकडे लावून का आपण? हा हा, कारण की बहुत दूर झाला नाही, इकडे सगळे जण तिकडेच लावत आहेत.
गाडी तिकडे लावून ना.
दम है तो रोक के बता शेखावत, रपा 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 काट डालेंगे. कैसे रपा रपा काट डालेंगे. बापरे किती गर्दी आहे या साईडला तर पुरा कचरा. बापरे धने इकडे बाई लोक मुंग्याचा पेवावानी. हा, ये गर्दी, ये गर्दी. पाहू शकता काही आमच्या Armori ला किती गर्दी राहते नदीवर संक्रांतीले.
हे इकडे लावून येते.
तर गाईस तुम्ही पाहू शकता आमच्या Armori ला किती गर्दी राहते मकर संक्रांतीला. हो ना धनश्री?
बहुत बहुत जास्त.
मागच्या वर्षी आपण आलो होतो कुणाल तू मी, हो ना, कुणाल वगैरे आलो होतो ना आपण. हो ना, त्याच्याही त्या वर्षी आपण आलो होतो, पोरी पोरीस आलो होतो. काय तुला आठवते एक किस्सा झाला होता, परत गेलो होतो आणि एक पोरगा आपल्या मागं मागं आलता, छपरी पण होता हो ना.
परत गेलो.
म्हणून आता समजलं का याचा आता आपल्या भावासोबतच याचा, म्हणून आम्ही आलो ना आपल्या भावासोबत. बापरे बस गर्दी आहे हो ना.
उत्तर बरोबर.
हे पुरे माझेच फॅन होत गाईस, पाहू शकता. <laughs> मजा. हे बा कोणा का ट्रॅक्टर आणला नाही ती ट्रॅक्टर धने आपण आपली स्कूटी आणू शकत होतो ना, येते नाही का?
हो ना, हिच्या पाणी सांडलं नसतं तर VIP दर्शन शिकता.
नाही इकडं देवाची पूजा चालू आहे काकूची. इकडं पतंग बितंग उडवत आहेत.
कोणाकडे?
आम्ही पतंगही ना आणला नाही उडवासाठी. का उडवणे चल,
हो, विवेक भाऊन आणलं नाही. विवेक भाऊ लाव ना फोन.
कोणता विवेक भाऊ?
भाऊ मोठी पतंग आहे त्याची.
हो का? तर काही आम्ही आता फायनली नदी क्रॉस करत आहोत. ये ना, नदी क्रॉस करत आहोत आम्ही.
छकुली ये. थांब छकुली.
माहित नाही किती गहरा पाणी आहे तर आम्हाला काही अंदाज नशा. मेलो बिलो तर तेरवी निपटावून टाका जो. मी तुम्हाला सांगितलं होतं की माझ्या मैत्रिणी बिछडल्या आहेत म्हणून. हे बात भेटल्या बिछडल्या मैत्रिणी. आणि तुम्ही हा हो का फुगा खरंच त्या तिकडून मला हा फुगा दिसणार आहे का?
म्हणून मी म्हटलं
फुगा आहे तिकडे, या फुगा आहे तिकडे. हा लहान चुकला फुगा मला का नाही दिसणार आहे काही. हे बा याच्या ती वानवत आहे. केल्या का आंघोळ?
नाही, तुझी वाट बघत आहो आम्ही.
हे बा, हे
आम्ही सगळे ओले होऊन आहो इथे. तर तू आंघोळ नाही केली माझी.
20 तुमच्यामध्ये आंघोळ करणार आहे. एकटी एकली या.
नाही, तूच बिन आंघोळ करणार आहे. तन्नू, अशी समोरून ओढशी ना, अशी घे कॅमेरा. हे हे जवळ जवळ.
तनू ना मस्त सुंदर फुगा घेतला नाही, मस्त उडवत आहे बाप्पा.
अरे तो टायर मध्ये जाते पाहिजे एक पोरगा, त्याला दाखव.
हा, हवामध्ये सोडशील.
असं असं लावलेलं तुम्ही. मी म्हणलो मस्त बढिया काढून राहिली बाई.
तिला लक्षात नव्हता, तिला लक्षातच नव्हता.
आता लक्षात आलं माझं क्लचर लावलं.
कसं वाटतंय आमच्या आरमोरीच्या नदीवर येऊन तुम्हाला?
माझी माझी फोटो काढ.
एकदम बढिया, आम्ही पहिली वेळ आलो इथं.
पहिली वेळ.
हो, गोवा वाली
चल
ए, माझी फोटो काढ, माझी फोटो काढ, माझी फोटो काढ.
बीच.
लांजी बाई आहेस का तू?
हो, फोटो फोटो.
हा? खावाचा काका आणलाय. का आणलीस आहे हर्षी तू आपल्या घरून? तू का आणलीस ते?
ढोकळे आणली मी.
तनू तू?
पास्ता आणि पोहा.
तू साक्षी?
मी पोहा ना
मग काढ जा तिच्यासोबत फोटो, आमच्यासोबत चल का.
साक्षी तू का आणली आहेस खासाठी?
समोसे.
हा घेतले होत का बनवले होत?
हो, मी बनवलो.
बापा बापा बापा, दिसूनच येत आहे व बाई थोबड्यावर बनवलीस म्हणून समोसे. हो ना हर्षे, दिसूनच येत आहे साक्षीनं बनवलं म्हणून समोसे.
आमच्या हर्षीने चुट्टी टाकली.
पाय बरं, मी दाखवतो तुला समोसे.
आमच्या हर्षीने चुट्टी टाकली. आमच्या हर्षीने चुट्टी टाकली.
लहानला चुट्टा टाकला नाही हर्षीनं.
हे आमची बंदरी.
का म्हणली साक्षी?
मी आणखी एक वस्तू आणलं जे मी बनवली आहे.
कोणती?
थांब ना, तो पाहू तर दे आता.
बापा तूच बनवलीस ना, आता पाहू दे म्हणते हे.
पाणी.
अशी म्हण ना तर, काढू दे म्हणून.
बापरे.
बाप रे, गुड गुड क्लॅपिंग होऊ द्या हिच्यासाठी.
मी ना बनवला हो.
काकू कमेंट करा, साक्षीनच बनवली आहे ना.
हो का?
माझ्या मम्मीने ढोकळे बनवली.
मम्मीला नको दाखवा बाबा.
काकू कमेंट मध्ये सांगा.
आणि पोहा बनवला हो.
पास्ता आणि पोहा बनवला म्हणते तनू आमची. ताड्या होऊ द्या हिच्यासाठी पण. माहित नाही काय जे डब्यामध्ये असा काय जो खुलत नाही आहे डब्बा. तू जर हर्षी हा डब्बा काढून देशील झाकण तर मी तुला 5 रुपये देतो.
राहू दे, नाही खोलत मी, इतकी मेहनत.
म्हणा 5 रुपये म्हणा. मी म्हणलं 5 रुपये देतो इले, तो डब्बा खोलते, ऐकतच नाही बापा.
दे बरं, मी घालून
हा बरं साक्षी.
हो घे आता साक्षी 5 रुपयासाठी काहीच कॉम्प्रोमाइज नाही करताय. मी खोलतो म्हणताय डब्बा. ए!
नाही पडत ना ग.
नाही येतीच मोया मोया होईल आमचा.
5 रुपये भेटणार आहे तिला, ते सोडणार नाही आता डब्बा.
हा तेही आहे.
थांबव ना. तो डब्बा दे बाबा.
अबे एका एकात 5 प्लेटात 5 घे ना, मग खाणं 5.
दोनही दे त्या डब्यात. हो, खोलून दे. खोलून. चांगलं चम्मच आणला. पाचशे डब्बा एक नंबर आहे ना, म्हणून राहू दे ते.
हो, राहू दे, मिक्स डायरेक्ट डब्यात.
मोने डब्बा संपवला ना बाई. आता डायरेक्ट तुम्हाला माहित आहे, एवढा काही राहते खाऊन नाही होत आपल्याला.
नाही, काही नाही, तिच्या घरी समोर आम्ही होतो ते. मग
झाला माझ्या खाऊन जातो मी आता दुकान.
कोण बस हे पोरीचे का
हा घ्या घ्या, पाणी नाही आहे व जास्त, तेवढूशा पाण्यामध्ये टाकले. हा म्हणजे फक्त ओला करायचा होता त्यांना. खरा खाल्ल्या का बी तुम्ही? हा बनलाय. ओय लहानुला पोट आहे बा, का का आणलं या नाश्त्यामध्ये? नाश्त्यामध्ये का का आणलं सांगा पहिले.
खातेस का?
चिवडा, चकली,
संपल्यावर आली, संपल्यावर आली,
अजून
संपल्यावर आलीस तू का?
काही नाव घ्या.
काय नाही हो खावला काम झालं.
लहानची बाई चिवडा खाताय का? हा? नाही नाही, खा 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 खा.
फक्त
चला बाय.
बाय.
एन्जॉय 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 या, एन्जॉय करा, एन्जॉय एन्जॉय नको करा, एन्जॉय करा. तर आम्ही चाललो ना गाईज आता एन्जॉय करायला. हर्षा, आम्ही एन्जॉय नाही करत गाईज.
हो काय बी करते.
मग का करतेस?
ट्रॅक्टर ट्रॅक्टर बाबाजी.
आम्हाला शरमही लागते व्हिडिओ बनवायला, व्हिडिओ मध्ये आले.
या लवकर लवकर, आखिरकार आल्याच ना आमच्या ट्रॅक्टरवर. नाही म्हणत होते आमच्या ट्रॅक्टरले. या दे.
तुमच्या चालत येऊ.
अव नाही, दे ना, दे, ये ना वरती.
ये ना, ये ना. पहिली वेळ बस.
उभी राह, उभी राह. पलटाव पलटाव.
साडी आहे कोणाची का? साडी बदल, साडीवर कटवा. 1 2 3 4.
ए, कायची तिकीट बे, कायची तिकीट?
बापा, एवढं फिरवलं तेवढा तिकीट लागते का नाही लागे? ऑनलाईन QR code देतो मी भाऊ, चालते आमच्याकडे ऑनलाईन.
नाही बाबा, नाही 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 नाही, आम्ही पैसे बिसे नाही आहेत आमच्याकडे काही.
हा बापा,
धन्यवाद धन्यवाद.
माझ्या बायकोने
मंडळ आपला आभारी आहे.
माझ्या बायकोने नको.
अरे हे ट्रॅक्टर कोणाची हो? ट्रॅक्टर तुमची हो का?
हो, पण मी पैसे घेतो असं नको समजा का माझ्या म्हणून पैसे नाही घेतो.
बाय बाय. हा बाय बाय बाय
इकडे द्या पैसे, पैसे इकडे द्या.
Bye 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 bye.
माझ्या नवऱ्याचे आहेत ते, इकडे द्या पैसे. कॅमेरा पाणीच आहे.
माझी आई बी आली नदीवर. नाही येऊ म्हणत होतीस ना, आता कशी आली?
आलो आता, चिवडाई झाला, तिळगुळी झाला, गुळाचाही झाला, साखरे झाला.
हा हा,
आता राहू दे म्हणलं, आता जाऊन येतो, कधीच नाही.
नुसत्या खापर कुठे जमा करायला आलीस हो तू नदीवर?
हात पाय घासायला मस्त बड्या. खरबूज खरबूज आहे चांगले.
चल, कसा वाटत आहे?
चांगलं वाटते ना मला. एकही वर्षी ना आण, हे एकही वर्षी ना आण मला चल नाही म्हणे.
मीट माय मॉम.
मगाशी खूप लोक होते काकू.
हो ना, आलीच नाही म्हणा.
हो, मला कोटच नाही आणत नाही का मग?
खराबच आहे पोरगी, हे खराबच आहे तुमची पोरगी.
पहिल्या वर्षी नाही आणत एकही वर्ष.
ए, माझी साईड घ्या, मम्मीची नाही. चल आता आईला माझ्या डुबा पाण्यात. झाला बा तुमचा? आई पोहत पोहत या, पोहत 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 या, पोहत. आई बरोबर बरोबर, तो ड्रेस पाय. अबे आई ड्रेस स्टार्ट.
चालवतो म्हणा मी नदीतून ले म्हणून.
अबे हळू. आमच्या तनू आणि चेतून ऊस घेतला घरी न्यासाठी. अरे वा,
मला पण बांधून द्या.
जास्त वाजता दिला काकाजी आणल्या? घेतला बा फुगे किती? बापरे.
मला एक व्हिडिओ काढ.
हो
बघितलं असतं ना आजूबाजूला.
गाडी लवकर आणशील तर मध्ये.
हो, thank you so much guys vlog इथपर्यंत पाहिल्याबद्दल. आमच्या Armori ची मकर संक्रांती कशी होते तर मी तुम्हाला पूर्ण दाखवलं, तुम्ही पाहिलाच असाल, खूप गर्दी राहते. Thank you so much vlog इथपर्यंत पाहिल्याबद्दल. बाय.